कुठं?
तो एक काढलं तर एडिट करून पाठवलं लगेच.
One minute. नमस्कार मित्रांनो, सागुजानच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आमच्या प्रणीच्या पापड्या आहेत आणि तिथे जाऊन मी मस्त ब्लॉग बनवणार आहे. आपली संस्कृती, आपली परंपरा कशी असते आणि या पापड्या कशा असतात ते नक्की बघा. तर मित्रांनो, यांना बोलताना घाऱ्या घाऱ्या. आता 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 इकडे इकडे पळाली बघ. घाऱ्या ना, पापड्या पण आहे, पापड्या. हिरोईन वहिनी काय बोलता, कधी आल्या? पप्या काय बोलता, आज पप्याचा तला नाही आमचे बाबा, खुश आहे पप्या. आपल्या मित्रांना बोल या म्हणून लग्नाला.
सर्वांनी या युट्यूब फॅमिली.
हा वहिनी, कायापासून बनवलं तुम्ही?
गव्हाचं पीठ आहे त्याच्यात आणि सगळं जिरा, वेलची, खोबऱ्याचं तुकडं, ड्रायफ्रूट ड्रायफ्रूट दाखवलं.
अजून देवाला दाखवलं का? नाही ना, दातात चवाल ती खबरच बोलत.
माझी मुलं आम्ही पापड्या करतात. सगळं आहे. पापड्या,
पापड्या बघा मित्रांनो,
पापड्या या.
टाकीत राहा. नाही कडक रे भाई. काय काय काय? हा मग मग मैत्री ना, बहिणीच बहिणीच. चला इकडे काय? अरे बाबा बाबा बाबा, किचन किंग नमस्कार. वहिनी काय काय नानी तू लरस ना, लरत लरत. इकडे बघ, इकडे बघ. बरं अको काय बोलताय? हे बघ, हे दिसत ना इकडं मुंडी आलं होतं. वहिनी काय झालंय?
वहिनी तिकडे ब- बघून बोला ना काय नाही वहिनीला हसता कशाला का?
नाही वहिनीला असतात.
हॅलो, हाय.
हो, हाताची वाट लावशील.
हा कर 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 आता आत्याचे
काय काय
असं आयटिंग कर, आयटिंग आयटिंग
कार ऍक्टिंग ग. हा समजून घे, समजून.
आयटिंग. हा, अ- असा फिरव, इकडे धर, इकडे धर, इकडे धर, असा फिरवीत राहा.
ही बाई, मी काढले.
ही मी काढली हा का, रात्रभर काढत होतो.
हा एकटाच का? आणि चिवचे
मीच काढले.
अरे मेहंदी काढता काढता झोपली पण मी पूर्ण केली.
ही का
हा दाखव दाखव मेहंदी बघ कशी आली बघ.
वा,
ऑर्डर पण घेतो.
ऑर्डर घेते का तू?
हो, तू ठेव.
आताचे कार, आताचे कार, जराशी कार,
आता आता कारला घेतले.
आता दाखव ना ते एक फुल काढून दाखव.
एक फुल कार, गोल मार बाजूला,
एक फुल.
नको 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 नको.
फुला पाकल्या कर ना.
आज
आपले या काय मग
ना काही ना. हे काय वाचकाला फोडलाय?
बघ ना तुझे
हे काम नाही करायची.
अरे मेहंदी लगेच लगेच बनली.
बघू, तुझी मेहंदी बघू, भारी ना. तर मित्रांनो मेहंदी काढत आहेत. आपल्या प्रणीतच्या बेडची पूर्ण वाट लावली, बेडशीटची वाट लावली. काय लक्ष नव्हतं का तुझं? हे बघ. तर मित्रांनो प्रणीतचा मांड बघा, तुम्हाला मांड दाखवतो आधी. लाल्यांचा कुत्रा आहे इथं. हाय कुठं?
तो एक काढलं तर एडिट करून पाठवलं तर.
One minute.
तर मित्रांनो, ही आहे दुर्गा स्टार. दुर्गा स्टार मधून रिटायरमेंट झालेलं आहे ते.
आमची नवीन बॅच आहे, ही जुनी बॅच आहे.
हे सगळं रिटायरमेंट. आणि ही बॅच इथं समोर, ही नवीन बॅच, नवीन बॅच. काय बोलू शकता आपल्या मित्रांना?
काय नाही, भूक लागली आता, जेवायला लागेल परत.
तेच का माग बिकेचं आगमन झाले. बिके नमस्कार. दुर्गा स्टारचा माणूस आलेला आहे एक, तो बघ माग. चला मित्रांनो, हे चालला का? चला चला चालला का?
चाललो चाललो.
तर मित्रांनो, सगळी पाहुणे आता गेलेली आहेत. आता आपण मस्त हा
जुन्या आठवणी, जुन्या आठवणी चालू आहेत आता. जुन्या आठवणी चालू आहेत.
जुन्या आठवणी दाखवू का तुम्हाला? इथं समोर जुन्या आठवणी चालू आहेत. अरे बोलतो ना आपण. तर मित्रांनो, यांच्या जुन्या आठवणी चालू आहेत.
उपास कुठं धरशील तू?
पाहुणे गेलेले आहेत सगळी. अक्षय, भूक लागले, चला चला
भूक लागले, लवकरच आता.
लवकरच आहे इकडं म्हणतान का? चालेल, भाऊ आला कोणतरी. तर मित्रांनो, चला आता जेवूया आपण.
हा, जेवू नंतर.
आत्या बसल्या, आत्या. तर मित्रांनो, पापड्यांना गर्दी झालेली इथं फोटो करायला आहे बघा. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा ब्लॉग पापड्यांचा? तरी आमची परंपरा आहे हा पापड्यांची. तर आपली पापड्यांची पद्धत आवडली असेल तर इतरांना शेअर करा. तू काय बोलू शकतोस?
काय नाही, असं सागराच्या चॅनलला सपोर्ट करा आणि शेअर करा, ग्रोथ करा.
तर मित्रांनो, खरंच आपला व्हिडिओ ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला सपोर्ट करा.
आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये आलंच.
कंटिन्यू राहा. हल्दीला भेटू. चला बाय.